जोयआलुक्कास यांच्या पिंपरी येथील नवीन शोरूमचं उद्घाटन. जोयआलुक्कासचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक या उद्घाटनाच्या निमित्तानं आपला आनंद व्यक्त करताना म्हणाले, पिंपरीमध्ये आमची नवीन शोरूम सुरू करून अधिक मोठ्या ग्राहक वर्गांपर्यंत आमचे सुप्रसिद्ध कलेक्शन आणि खास सेवा पोहोचवताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. हे उद्घाटन म्हणजे जोयआलुक्कासचा अनुभव अधिकाधिक ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि ग्राहकांना दागिने खरेदीचा सर्वोच्च पद्धतीचा आनंद मिळेल हे सुनिश्चित करण्याच्या आमच्या बांधिलकीचं प्रतीक आहे. आमच्या नवीन शोरूमला भेट देण्यासाठी आणि आमच्या खास उद्घाटनाच्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत. पिंपरी येथील नवीन शोरूममध्ये गुणवत्ता, आकर्षकता आणि ग्राहक यांचं समाधान या गोष्टींसाठी असलेली जोयआलुक्कासची कटिबद्धता दिसून येते. या भव्य उद्घाटनासह जोयआलुक्कासनं जगभरातील विश्वासार्हता आणि आवडता ज्वेलर असण्याचं आपलं स्थान भूषवणं सुरू ठेवलंय. फक्त आठ जून ते दहा जून दरम्यान वैध असलेल्या उद्घाटनाच्या खास ऑफरचा फायदा घेण्यासाठी जोयआलुक्कासला भेट द्या.
जगातील सुप्रसिद्ध जोयआलुक्कास या शो ज्वेलर्स शोरूमचं पिंपरी चिंचवड शहरात नव्यानेच अ, आपण शोरूम निर्मिती केली आहे. काय सांगाल याबद्दल?
अ, नमस्कार, माझं नाव नकुल आहे. अ, आम्ही पुण्यामध्ये ऑलरेडी आमचं एक शोरूम आहे. त्यामध्ये दुसरं पी पी सी एम सीमध्ये आम्हाला एक पिंपरी चिंचवडमध्ये दुसरं शोरूम आम्ही पुण्यामध्ये ओपन करत आहोत. आणि हे सांगताना अत्यंत आनंद होत आहे की पुण्यामधलं नव्हे तर जगातलं सगळ्यात फेवरेट ज्वेलर्स आम्ही प पिंपरी चिंचवडमध्ये आज अ, सगळ्या कस्टमर्ससाठी ओपन केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी पाहायला भेटतील, जो काही ॲम्बियन्स आहे तुमचा, बाकी स्टाफ सर्व्हिस वगैरे, तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव तुम्हाला देऊन जाईल. त्यामध्ये गोल्ड असेल, सिल्वर असेल, डायमंड असेल, प्रेशियस ज्वेलरी असतील. त्याच्यावर एक चांगली ऑफर आम्ही तीन दिवसासाठी ठेवली होती. आठ, नऊ, दहा ही ऑफर आहे. मग घटनावेळेवर डायरेक्टली पन्नास टक्के आम्ही डिस्काउंट देत आहोत. एक वेगळ्या प्रतीचे ज्वेलरी तुम्हाला पाहायला मिळतील इथे. साऊथ इंडियन बेस्ट ज्वेलरी आहे. आमचं हे शहाण्णव शोरूम भारतामध्ये, ऑल ओव्हर अकरा भा देशांमध्ये आम्ही हे शोरूम्स आमचे ओपन केलेले आहेत.
या पिंपरी चिंचवड शहरात आज जर समजा सामान्य नागरिकांपर्यंत आपण पोहोचताय आणि पोहोचण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न केले आणि करताय, तर सामान्य नागरिकांना काय माहिती द्याल आणि काय सांगाल?
हां हां नक्की नक्कीच नक्कीच. माझ्याकडे आता ज्वेलरी लाईन पाहिली तर अगदी छोट्या छोट्या वस्तूंपासून मोठमोठ्या ज्वेलरीपर्यंत आम्ही प्रत्येक कस्टमर्सकडं पोहोचण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा. आणि त्यामध्ये आम्ही आणखी आणखी शोरूम्स ॲड करणार आहोत पुणे चिंच पिंपरी चिंचवडमध्ये. अ, मुंबईला म- मुंबई साईडला आमचे शोरूम्स आहेत. आता पिंपरीमध्ये आणखी शोरूम्स येते आणि नॉर्थ साईडला महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रभर आमचं हे जाळं न लवकरात लवकर कवर करणार आहोत.